नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. सोयाबीनवर हुमणी अळीचा प्रकोप. शेतकरी सध्या एकामागून एक येणाऱ्या संकटामुळे हैराण आहेत. गतवर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याच्या खरीप हंगामातील पिकांचे अतोनात नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागला. त्या संकटातून सावरून तालुक्यातील शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाची पेरणी केली. पावसाळ्याच्या सुरुवातीला चांगला पाऊस झाल्यामुळे सोयाबीनचे पीक चांगले दिसू लागले. त्यामुळे शेतकऱ्याच्या भरमसाठ उत्पादनाच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र अंभोरा जहागीर येथील शेतकरी बळीराम बाहेकर व किसन बाहेकर यांचा गट क्रमांक 61, 34, 42 मधील अंदाजे 1 हेक्टर सोयाबीनवर हुमणी अळीचा प्रकोपाने सोयाबीन पीक पूर्णपणे नष्ट झालेले आहे. या नष्ट झालेल्या पिकांचे पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी बळीराम बाहेकर व किसन बाहेकर यांनी तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केले आहे. शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाची पेरणी केली आहे. मान्सूनचे आगमन यावर्षी नेहमीपेक्षा एक आठवडा आधी झाल्याने पहिल्याच पावसावर शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाची पेरणी केली. ते उगून बी आले. शेती बहरून आल्याने शेतकरी आनंदित झाले. असे असतानाच जुलैमध्ये कोळपणी सुरू असताना सोयाबीनवर हुमणी अळीचा प्रकोप झाला आहे. या अळीने सोयाबीनची पाने पिवळी पडून सोयाबीन सुकून नष्ट झाले आहे. महागड्या औषधीची फवारणी करूनही या अळीचा प्रादुर्भाव आटोक्यात आला नसल्याने संकटाने शेतकऱ्यांची अक्षरशः झोप उडाली आहे. हुमणी अळीच्या प्रकोपामुळे 1 हेक्टर सोयाबीन नष्ट झाल्यामुळे दोघा भावावर उपासमारीची वेळ आली आहे. झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी मागणी केली आहे. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Mantha.
माझं नाव बळीराम माधवराव बाहेकर, आंबोरा जहागीरीतला रहिवासी आहे. मला 3 एकर 26 गुंठे जमीन आहे आणि मला एक भाऊ आहे, लहान भाऊ, त्याला पण 3 एकर 26 गुंठे जमीन आहे. त्याचं नाव आहे किशन माधवराव बाहेकर, राहणार आंबोरा जहागीर, शिवार बी आंबोरा जहागीरच आहे शेतीचं. तर जून मध्ये पेरणी केलेली आहे. माझं 1 एकर 1.25 एकर जमीन हुमणी आळीने खाल्ली. लहान्या भावाची 1 एकर 1.25 एकर जमीन हुमणी आळीने खाल्ली. एक मी तहसीलला अर्ज केलेला आहे, पोच पावती घेतलेली आहे. एक कृषी अधिकाऱ्याकडे अर्ज दिलेला आहे, त्याची पण पोच पावती घेतलेली आहे. आम्हाला यातली काही माहिती नाही. कृषी सहाय्यक आंबोऱ्याला कधी आलेले नाहीत, त्यांची आमची कधी गाठ भेट नाही, मार्गदर्शन नाही. आणि माझी 2 एकर भावाची आणि माझी 2 एकर जमीन गेलेली आहे, त्याच्यात काहीच नाही, खर्च करून काहीच नाही उत्पन्न आम्हाला. तर शासनाकडून आम्हाला थोडीफार मदत मिळण्यात यावा ही विनंती.